नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. केंद्र राज्य माननीय नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस सरकारच्या धोरणाच्या निषेधार्थ आज देशव्यापी संप करून कामगार संघटना, अंगणवाडी, बँक कर्मचारी, औद्योगिक कामगार व इतर कामगार कर्मचाऱ्यांचे आंदोलन कशा पद्धतीने पार पडले आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर पुढील अपडेटकरिता आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्व कामगार कर्मचाऱ्यांचे आंदोलन कशा पद्धतीने यशस्वीपणे पार पडले आहे आपण जाणून घेऊया. बघा, येथे तुम्ही अपडेट पाहू शकता. अकोला, दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस. केंद्र राज्य माननीय नरेंद्र मोदी, माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या कर्मचारी, कामगार, शेतकरी, भारतीय जनता यांच्या विरोधी धोरणांचा निषेध करीत आयटक कामगार संघटना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अंगणवाडी, आशा बँक कर्मचारी तर्फे गुरुवारी पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे प्रमिलाताई ओक हॉल येथे सभा पुढे पाहूया घेऊन प्रमिलाताई ओक हॉल ते जिल्हाधिकारी कार्यालयपर्यंत मोर्चा काढण्यात तीव्र आंदोलन करण्यात आले. आंदोलनात अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार कर्मचारी, बँक कर्मचारी, औद्योगिक कामगार व इतर संघटनाही सहभागी झाल्या. या आंदोलनास अनेक पक्षांनी सुद्धा पाठिंबा दिला. कायदे मंजूर करीत आहे अथवा रद्द करत आहेत त्याचा या संपाद्वारे आम्ही निषेध करीत आहोत. आमचे स्पष्ट मत आहे की हे कायदे पुढे पहा श्रमिकांच्या व देशाचे पोट भरणारे शेतकऱ्यांचे कामगार कर्मचारी हितांविरुद्ध आहेत व मोठ्या श्रीमंत मालक वर्गांची व या ठिकाणी तळी उचलून धरणारे केंद्र आहे. केंद्रातील मोदी सरकार, राज्यातील महायुती तीन पाई सरकार कामगार विरोधी व भारतीय जनविरोधी धोरणे राबवत असल्याचा आरोप अंगणवाडी, आशा, ई पी एस पेन्शनधारक, कृषी विद्यापीठ कामगार, बँक कर्मचारी, एम I D C कामगार, शालेय पोषण आहार कर्मचारी व भाकपने केला आहे. सुधारणांच्या गोंडस नावाखाली केंद्र सरकारने नवीन चार कामगार कायदे म्हणजे लेबर कोड बिल लागू केल्यानंतर फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट या अशा तरतुदी आहेत ज्याने कित्येक दशके संघर्ष करून मिळवलेले कामगारांचे हक्क रद्दबादल होतील आणि मालकांच्या हातामध्ये कामगारांना हवे तसे लुबाडून घेण्याची मुभा राहील. I B C कायदा दोन हजार सोळा या कायद्याद्वारे राष्ट्रीयकृत बँकांनी दिलेले श्रीमंत मालकांचे कित्येक कोटींचे कर्ज माफ करण्यात आले आहे. Labour code bill I B C code रद्द करा. ई पी एस पेन्शनधारक, अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार व सर्व योजना कर्मचारी यांना नऊ हजार पेन्शन व त्यावर महागाई भत्ता व राज्य आरोग्य विमा ई एस आय सी लागू करा. बँक व इतर सार्वजनिक क्षेत्रांचे खाजगीकरण रद्द करण्यात यावे. किमान वेतन सव्वीस हजार रुपये अंगणवाडी, आशा, कृषी विद्यापीठ कामगार व शालेय अपोषण आहार योजना कामगारांना कर्मचारी कायम कर्मचारी जाहीर करा. इंधन व गॅस सिलेंडर दरवाढ कमी करावी. वाढत चाललेली महागाई कमी करा.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा थकीत भत्ता तातडीने देण्यात यावा. निवृत्त मृत्युमुखी पडलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना एक रकमी लाभ उपदा ग्रॅज्युटी द्या किंवा देण्यात यावा. आशा कर्मचारी थकीत असलेला मोबदला त्वरित द्या. वाढत चाललेल्या बेरोजगारीला आळा घाला. केंद्र व rajya sarkar विभागातील जी रिक्त असलेली पदे आहेत ती या ठिकाणी त्वरित भरा. आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेच्या ज्या जाचक अटी आहेत त्या ठिकाणी शिथिल करा. पत्रकार यांच्या प्रलंबित असलेल्या मागण्या त्वरित पूर्ण करा. मनरेगा योजना नाव बदलू नका. योजनेने दोनशे दिवस काम आणि प्रतिदिन सहाशे रुपये वेतन मनरेगा कामगारांना वेतन द्या. शेतकरी आणि शेतमजूर यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करा, अन्यथा देशातील शेतकरी कामगार कर्मचारी दिल्लीत येऊन मागण्या पूर्ण होईपर्यंत बसणार. या इशाऱ्यासह वीस मागण्यांचे निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान, कामगार मंत्री, मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले आहे. या संपाला अनेक पक्षांसह भारतीय कम्युनिस्ट पक्षांच्या केंद्रीय कमिटीने यूथ फेडरेशन जाहीर समर्थन दिले. अकोल्यात काउन्सिल रमेश गायकवाड, सुनीता पाटील, नयन गायकवाड यांच्या नेतृत्वात आंदोलन होऊन या आंदोलनात राज्य काउन्सिल सदस्य नयन गायकवाड, राज्य काउन्सिल सदस्य सुनीता पाटील, सुरेखा ठोसर, सरोज मूर्तिजापूरकर, दुर्गा देशमुख, काउन्सिल महानंदा ढोक, सुनंदा पद्मने, मंगला अढऊ, ज्योती ताथोड व कल्पना महल्ले, वंदना डांगे, उषा महले, माधुरी परनाटे, प्रिया वरोटे, सुमित गायकवाड, निलेश ठाकरे, पूरम खोब्रागडे आणि प्रवीण महाजन, विजय काळे, माननीय संपादक साहेब, वार्ताहर साहेब. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी एकूणच हा जो संप आहे, एक दिवसीय देशव्यापी संप अशा पद्धतीने वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून पार पडलेला आहे. अकोला जिल्ह्यातील दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस रोजी एकूणच शेतकरी, भारतीय जनता यांच्या विरोधी धोरणाच्या निषेधार्थ हा देशव्यापी संप कामगार आयटक संघटना, कामगार संघटना, अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार, बँक कर्मचारी, औद्योगिक कामगार आणि इतर कामगार या कर्मचाऱ्यांचे आंदोलन अशा पद्धतीने पार पडलेले आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोवर काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.